आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रच लढवणार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादांचे संकेत. कूर येथे भारतीय जनता पार्टीचा जिल्हास्तरीय विजय संकल्प मेळावा उत्साहात. लोकसभा विधानसभा निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढलो, त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती म्हणून एकत्रच लढवू, असं प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील कूर येथे आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांचा विजय संकल्प मेळावा संपन्न झाला. या संकल्प मेळाव्यातून मंत्री चंद्रकांत दादा पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस निवडणुकांच्या आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता असून पूर्णतः ताकदीने भाजपाच्या कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करावे. प्रत्येकाला संधी मिळणारच असं नाही, याची जाणीव ठेवून पक्षासाठी झटावे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी निवडणुकीकरिता वेळ द्यावा. आगामी निवडणुकांमध्ये काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे कोणावरही अन्याय होऊ न देता कार्यकर्त्यांचा बळी देऊन कोणताही निर्णय घेणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जर उद्धव ठाकरेंनी दगा दिला नसता तर आता काँग्रेस राष्ट्रवादींच्या लोकांना शोधावे लागले असते, पण आता मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरे यांचे पानिपत झाल्यावर ते काय करणार? धोका देऊन त्यांनी काय मिळवलं? उतू नको मातू नको, घेतला वसा सोडू नको म्हणत त्यांनी ठाकरेंवर थेट निशाणा साधला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष nathaji patil म्हणाले, भारतीय जनता पार्टीचा विचार संपूर्ण जिल्हाभर घेऊन जायचा आहे, त्यामुळे आज घेतलेला विजय संकल्प मेळावा हा आगामी निवडणुकीची पूर्वतयारीचा संदेश देण्यासाठी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर जिल्ह्यातील त्रेचाळीस जिल्हा परिषद सदस्यांपैकी तीस सदस्य भारतीय जनता पार्टीचे निवडून द्यावे असे म्हणत आगामी निवडणुकांमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने सामोरं जाणार असल्याचंही सांगितलं.
कोल्हापूर पश्चिम जिल्ह्याचा विजय संकल्प मेळावा आज कूर तालुका भुदरगड येथे संपन्न झालेला आहे. खरं तर उद्याच्या तेरा तारखेला जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघाची आरक्षण जाहीर होणार आहेत आणि मग त्या आरक्षणाच्या पूर्वसंध्येला आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचा मेळावा, याला आपण विजय संकल्प मेळावा असं नाव दिलंय. कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित झालेले आहेत. खरं तर या मेळाव्यातून आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा आणि उमेदवारांचा विजय व्हावा या निमित्तानं हा संदेश कार्यकर्त्यांनी गावागावापर्यंत पोहोचवावा हा या मागचा हेतू होता. या मेळाव्यासाठी जिल्ह्याचे नेते आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी उपस्थिती लावली, आम्हा सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं. आदरणीय संजय बाबा घाटगे माजी आमदार हे देखील उपस्थित झाले. खरं तर या मेळाव्यातून विजयाचा संकल्प घेऊन कार्यकर्ते गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय सुकर करण्यासाठी प्रयत्न करतील.
यावेळी नूतन जिल्हा पदाधिकारी निवडीची पत्रे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी माजी आमदार संजय बाबा घाटगे, राहुल चिकोडे, संतोष पाटील, संग्राम कुपेकर, अशोक चराटी, रामभाऊ दबडे, देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, रमेश पाटील कौलवकर, केरबा चौगले, अमरीश सिंह घाटगे, भगवानराव काटे, हंबीरराव पाटील, पी जी शिंदे, संभाजी आरडे, लहुजी जरग, अलकेश कांदळकर, संताजी घोरपडे, वसंतराव प्रभावळे यांच्यासह मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.